मला बघा केवढी माशी सापडलेली आहे. वाम वाम सापडलेली आहे, वाम. युट्यूब
शक्ती दे मुझे.
लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा.
हे गाईस, तर आपण चाललोय माशा पकडाय आज.
तो चलिए शुरू कर।
काही पकडायचं पण माझ्या व्हिडिओ मध्ये नाहीच नाही. सिनेमॅटिक मच्छी खायला जाणार आहे आम्ही, मच्छी खायला नाही, मच्छी पकडायला. स्वतः पकडतो, स्वतः बनवतो, स्वतः हॅशटॅग
A few moments later.
हे बघा, माशा पकडायला जायचा रस्ता आहे. इतक्या वेळाच्या नंतर आम्ही आता आलेलो आहे माशा पकडायच्या रस्त्यावर. काय माहित आता माशा भेटतात का नाही, काय माहित आता विषय. पहिला दिवस आहे माशा पकडायचा. One day ten day is माशा फिशिंग टार्गेट.
आम्ही हुक पण घरी केलाय काय?
हा, खूप बी दाखवण्यात येईन तुम्हाला, काय विषय नाही. टेन डेज माशा पकडिंग.
हो, आता हुक राहिल्या घरी बी काय केल्या जर घरी राहिलेला.
हा, टेन डे माशा पकडिंग challenge in me and my friends in my circle.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
Vlogging. Ten day is माशा पकडिंग, धरिंग, बनिंग और ईटिंग.
अच्छा बात नहीं है.
ऐसा कुछ नहीं है भाई. वो ये हिंदी में आधा ब्लॉग हो रहा है और मराठी में भी हो रहा है. क्या करें, अभी ब्लॉगिंग करना हमारा कुदरत है.
काय लांब लागायचं
हा,
लांब ओळखीला असेल.
तर आलेलो आहे गाईस. हे इथून हे समजा तुम्ही इथं कसे माश माशा पकडाय आली, तर इथं नाही, आम्हाला दुसरीकडे जायचंय, नदी याच्या साईडला, तिथं जाऊन पकडायचा.
चाबी हे टाका खिशात.
बघत हा गाईस, आम्ही गळाच्या नदीच्या जवळ इथं गळ दाखवायचा.
हे गळ गळ हे गळ हे गळ आहे छोटासा.
गळ हम्म, गळ आहे बघा. काय माहित काय विषय होते काय नाही.
वाहतो पाणी भेटू शकतात, नाही भेटू शकतात.
हा, हे बघा, हे घ्या घर बंद तरी बस. बघा गाईस, इथं किती लोकांनी आहे.
हाय गाईज, तर तुम्ही तुम्ही बघू शकता आमच्या मित्राचा बूट निसटलेला आहे चिखलामध्ये फसून.
बूट निसटलेला आहे तरी वापस कम बॅक केलेला आहे गाईस.
तर मी मी स्वतः कम बॅक केलेला आहे मित्राला बूट.
पुरा दिसायला का नाही? <laughs> कम बॅक केलेला आहे ब्लॉगर. तर गाईस बघत हा ब्लॉगर झालेला आहे आपला माणूस खास. ओमा आणि सोना ब्लॉगर झालेले आहेत. इथं काय असणार?
साथ मत जोड़िए हमको, अलग है। लेकिन एक सेकंड।
मी आपण चारा जे करायचं का ती पाण्याने व्हायला काय उपयोग आहे?
हम्म. बंदी बस दिसायला रे, आवाज यायला तिकडे माशा पकडण्याचा. ते तिथं माणूस दिसायला बघा ते त्याच्यामध्ये झुडपामध्ये.
हम्म. ते जायचं सोडून सोडून जरा.
बघतोय आता आम्ही काय होते तर माशा पकडणे.
बरोबर. अशा गोळ्या करून ठेवायच्या बारीक बारीक.
हे पहा मित्र, आम्ही आता इकडे आलतो पहा माशा पकडाय. तर आम्ही येऊ लागलो इथून, मित्राचा बूट निसटला, तर मी कम बॅक केला मित्राला आणि आम्ही आता माशासाठी चारा बनणार आहे. तर तुम्ही बघू शकता असा उंडा घ्यायचा आणि असे गोल
आज अंडा घ्यायचा आणि बघून घ्यायचा.
अशा गोल गोळ्या करायच्या
माशा पकडा.
माशा पकडाय घरगुती. हे पहा मित्र, आम्हाला विश्वास आहे पुरा, कारण की मेहनत का फल मीठा होता है.
क्या पता इतनी बारिश से ही निकल आ जाए. देखिए गाइस, इसमें माशा पकड़ने का आते ही नहीं, बह रहा है पानी, स्थिर नहीं है, बह रहा है, हर जगह से बह रहा है पानी. क्या करे इसको? चालू तुम्हाला झूम करून दाखवू.
काय आमच्यापाशी सर्व घरगुती उपाय. तिच्यामध्ये थोडंसं पाणी टाकावं लागतं थोडंसं, म्हणजे असं
बघून घ्या.
ट्राय दिस ट्राय.
करायचं.
हे असं चुरावं लागतं बघायची भाकर केली आणि चुरावं लागते. बाय ते बुडा
व्हायला इथे रे.
बघ एकदा वरी कर ऐक त्याला काडी कोणाची लागत असते भाऊ दर्शी.
वाले गाइस, हम डाल दिया है, डाल दिया इसके अंदर.
आम्ही नदी के अंदर.
तर गाईस बघत आम्ही टाकलेले आहे गळमध्ये. तर आता बघू मासे पकडतात काय नाही.
जोडा मी पुढे ते उकारले का बाकी सगळं?
तुझ्याकडे दिल ते आम्ही सगळे.
बरं, अडकायला याच्यात
कसं झालं काय?
कोणी काढते.
तर तुम्ही बघू शकता.
गेलं की रे ते चट वाया गेलं.
थांब थांब, घे घे.
दम एवढं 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 हे करा, इथं दोरी माझ्या लागत असते. दम लाकडं होतं, काही कळत नाही तर मस्त.
थांब जरासं.
स्थिर पाण्यात टाकावं लागेल रे.
हम्म. ते वडायले ना भैया, पाणी पवडायले.
तिथे दोरी बांधून हे मारते नाही असं मध्ये.
इथं पुन्हा जास्त पाणी दिसायला मला. पानी का बहुत गहरा है यार, कि जो हमने खाना बनाया वो भी निकल जा रहा है फिश बनाने का. तर गाईज आता आम्हाला काय मासे पकडायचं काय वाण दिसत नाहीये. आम्ही आलोय मात्र ती सगळा उंडा गिंडा चाललाय खाऊन, मा कोण खायले काय माहित. माश्या काय दिसेना झाल्या.
गणपती जास्त उघड झाला का रे आता?
हा हे इथं गणपती आहे बघा, हे. काल टाकलेला विसर्जन.
मासे जर पकडायचं असलं ना पुढे तसल्या साईडनं बसावं लागतंय बाकी ना आपण बसलो कुठं.
हम्म इथे येत नाहीत भाई, इथं पाऊल आलेले.
हम्म.
चला मला वाटेल त्या एकदा डगरवर जाऊ एकदा.
दगड कोणत्या डगरावर?
हा
म्हणजे दगडावर.
त्या दगड
हा
आधी जरा थिर पाणी दगडाच्या काढ.
आम्ही आता दुसऱ्या लोकेशनवर जाणार आहेत, बघू तिथे भेटल्यात भेटल्या. इथे काय भेटायचं वाण दिसेना. तुम्ही कमेंट करून सांगा माशा कशा पकडायच्या आम्हाला सांगा, कॉल करा आम्हाला, मेसेज करा. आता माशा पकडायचे टेन डेज मध्ये मला माशी पकडून दाखवायची मला, काय असो challenge in my ten day. बघू हा बंदा करतोय. गेलं भावा ते गेलं मामा.
भावाने इतका दोरा लावलाय तर
चला एकदा तिकडे चला जाऊ. चलो आम्ही आता दुसरी गणपती किती तरी करे.
हम्म, भरपूर.
चलो
गोळी घेतली का?
घेतले का सोना गोळी?
मासे किती नका गेलं काय इकडे
कुठं ते येत रे.
रोप
हम्म जातो काय
मासे येडे नसतात.
ते गणपती. तर काहीच आम्ही इथं टाकलेलं आहे, ते लोकेशन आहे, त्या लोकेशन या लोकेशनला टाकलेलं आहे माशाचा गाळ. काय माहित आता भेटते का नाही, काही सांगू शकत नाही आता, फर्स्ट टाइम आहे ना.
गेला आपला गाव.
फेल झालं काहीच आमचं. हाय का? हा? बघा आता काहीच आम्ही टाकलेलं आहे गळ. आता माशी अर्धा तास झालं काय माशी काय भेटेना झाली, तरी बघू चेक करू तुम्हाला दाखवू. माशा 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 सापडतात का नाही माशा, कमेंट करून नक्की सांगा.
काहीच बघत हा मासे काय पकडत नाही, काय सांगा तुम्हाला.
यार मग एक चप्पल
पण आणलेली माशा भेटतात का नाही. कॅमेरामॅन कॅमेरा असा तसा आम नका तुम्हाला जी पोझिशन दिली त्या पोझिशनलाच राहावे. कॅमेरामॅन आमचा ओव्हर स्मार्ट आहे. युट्यूब शक्ती दे मुझे. मला बघा केवढी माशी सापडलेली आहे. वाम वाम सापडलेली आहे, वाम.
ये क्या है? हे प्रभू,
हे प्रभु हरे राम, वाम सापड गई, वाम भाग गई.
किती मायच्यान भाऊ, मला वाटलं सापडली भाऊ.
मला वाटलं ना भया
हो
हे बघ, हे माझ्या माझ्या हे माझ्या
हे काय रे ते,
वाम वाम के भाई ये सारे सब कुछ.
मी म्हणलं सर पडत लागले कोणी.
काय रे, कोणतरी मासा पकडाय आलत रे.
काय गाळे काय
हो काय बिनकाडी बिनकाडी सांगू शकतो काय रे.
आता झाले मासे काय पकडायचं वाण दिसेना झाले. काय माहिती काय होते मग. येतात का नाही माशा सांगा. गळा सांगा तुम्ही पडायची. स्ट्रगल आहे, स्ट्रगल नाही तर काम नाही. माशा पकडण्यात बी स्ट्रगल आहे.
पैसे कमवायचे असले ना
हम्म. ते ते ह्याच्यात तर गाईस आता बघा मी फेकतोय गळ, बघू माशा भेटतात का नाही.
काय
चालते कुठलं बाहेर. तर काहीच आता आम्ही चाललेलो आहेत घरी. काय दिसेना झालंय वाहन, काय विषय वाटणार झालाय. चला काल थांबायचं आता नको. काहीच आम्ही दुसरा जुगाड केलेला आहे साड्यावर माशा पकडण्याचा. साड्यावर माशा पकडणार आहेत आम्ही साडीवर. नवीन जुगाड
काय टाका
बघू.
नाही भया, कपडा वरीच तर राहणार आहे.
काय सांगतात ना काही माशा पकडण्याचा काय इरादा दिसेना झालाय. आलो एक कराय व्हायले एक, काय सांगू.
ए
ए बोचे नदीत काय चालला बोचे.
माशा माशा भेटली का? काही शेड वेड नसतं, जाऊ द्या.
वाम घ्या वाम. आता भात
तंतरन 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 तंतरन.
ऐक ना, अशी साडी गुंडाळायची, अशी गुंडाळायची बघ, गुंडाळायची.
वाम.
वापरायची.
ते काय बघ, ते काय भात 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 दुसरं काय.
त्यानं काय होते का?
ए आ, सोड ना. साडी आपली गेली मायला.
तर काहीच माशा काही भेटल्या नाहीत, चाललोय आम्ही आता घरी. तर पहिल्या दिवशी काय माशा आम्हाला भेटल्या नाहीत, तर चाललोय आम्ही आता घरी. तर काय चाललोय बघा आता आम्ही.
चाबी दे.
चालतंय, यूट्यूबचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. काय करा
गरीब गरीबाची गाडी.
लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा.
बोला, तुमचं काय म्हणणं आहे?
तुमचं म्हणणं आहे गाडी चाबी द्या, आम्ही फिरत होतो गाडीला.
चला थांबा.
झिरो कट मार.